तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या चालू आहे पावसाळा आणि पावसाळ्यामध्ये आपण अजून कुठे फिरायला नाही गेलो, तर आज आपण फिरायला जाणार आहे. आज आपण वाघेरा घाट एक्सप्लोअर करणार आहे. चला तर तुम्हाला दाखवतोय हरसूल ते वाघेरा घाट.
तर मित्रांनो, आपण सध्या आहे हरसूलमध्ये. चला आता हरसूल ते वाघेरा आपण मोटो ब्लॉगिंग सोबत एक्सप्लोअर करू. हा नाचलोंडी फाटा. आणि हे KBH college हरसूलचं. चला तर आता जाऊ वाघेरा घाट एक्सप्लोअर करू एकदम सकाळी सकाळी, कारण त्याची सुंदरता ही सकाळी आणि संध्याकाळीच आपल्याला बघायला मिळेल. आणि हे सायन्सचं कॉलेज, त्याची सुंदरता आपल्याला सकाळी सकाळी बघायला मिळेल, कारण आता सकाळी मस्त धुकं, एकदम धुक्याने नटलेला आपल्याला वाघेरा घाट पाहायला भेटेल. बघा सगळीकडे नुसते हिरवळ हिरवळ. आता सध्या पाणी बंद आहे, 2-4 दिवसापासून पाणीच पडत नाही, नुसता ऊन तपत आहे. पेट्रोल पंप इंडियन ऑइलचा. मित्रांनो, हरसूलमध्ये 3 पेट्रोल पंप आहेत, तर कमेंट करून नक्की सांगा कोणते पंपावर चांगला पेट्रोल भेटतोय. मी तर बाबा मला जर ठाणापाड्याकडे जायचा राहिला तर लोखंडेकडे टाकतो, इकडं नाशिक जायचा राहिला तर इकडच्या पंपावर टाकतो, आणि जर गावातच हिंडायचा राहिला तर मधीच्या पंपावर टाकतो. तुम्ही कोणत्या पंपावर टाकता त्या मला कमेंट करून नक्की सांगा.
मित्रांनो, भरपूर जण आपला व्हिडिओ पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपले व्हिडिओ जेवढे शेअर करता येतील तेवढे शेअर करा, कारण मी तुम्हाला इतके इन्फॉर्मेटिव्ह आणि आपल्या आदिवासी भागातील जे संस्कृती आहे, ज्या काही गोष्टी आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुमचा एक छोटा भाऊ म्हणून मला सपोर्ट करा, एवढीच अपेक्षा, बाकी काही नाही. जो आपला आदिवासी कल्चर आहे तो टिकवण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजेच आपला आदिवासी कल्चर आपण जपला पाहिजे. बाकी आता काही गोष्टी आदिवासी गोष्टी ह्या नामशेष होत चालल्या आहे, पण मग आपण आपल्या व्हिडिओद्वारे आपल्याला जितकं होईल तितकं आपण जपण्याचा प्रयत्न करतोय. आणि हा आहे खोरीपाडचा रोड. खोरीपाड्याचं एक वैशिष्ट्य आहे, तिथं शंकर बाबा आहेत. आपण त्यांचा पण व्हिडिओ केलाय. ते आयुर्वेदिक औषधं देतात, हाड सांधे वगैरे. त्यांच्याकडे एकदम परफेक्ट औषध आहे त्यांच्याकडे, ते मालिश सुद्धा करतात. ज्यांना कोणाला जर सांधिवाताचा प्रॉब्लेम असेल तर शंकर बाबाला नक्की भेट द्या खोरीपाड्याला. मित्रांनो, आता घाट लागलच. आता सध्या आपण जाऊ नाक्केपाड्यामध्ये. हवेचा आवाज येतोय का नाही काय माहिती, खूपच हवा आहे. नाक्केपाडा.
तर इथून वाघेरा घाट स्टार्ट होतोय. हे बघा, तिकडं बघा किती नुसती हिरवळ हिरवळ आहे सगळीकडं आणि धुकं कसं डोंगरांमध्ये अटकून राहिलंय बघा, जसं काय आभाळ एकदम खाली उतरलंय. ते लांबून दिसतंय का नाही काय माहिती. चला तर आता बघू मध्ये पण धुकंच आहे काय कसं आहे ते आपण एक्सप्लोअर करू. अजून एवढा खास काय घाट स्टार्ट नाही, म्हणजे घाटाच्या इकडं पायथ्याशी जाऊ खाली. अजून आपल्याला घाटाची सुंदरता वरती बघायला मिळेल. घाटात एक सेल्फी पॉइंट आहे, तिथून एकदम खतरनाक व्ह्यू येतो. आपण तिथं पण थांबू, तिथं पण एक्सप्लोअर करू. हरसुलकरांना तर माहितीच आहे, हरसुलकर तर हरसूल ते नाशिक त्यांचा प्रवास चालूच असतो. पण जे अदर गावातले अदर ठिकाणचे हरसूल सोडून जे काही आपले व्ह्युअर असतील त्यांना हा आज वाघेरा घाट मी दाखवेल. आपल्याला आज घाटामध्ये धुकं बघायला भेटतंय की नाही भेटत, जर भेटलं तर आपलं भाग्य समजायचं, नाही भेटलं तर आपलं दुर्भाग्य समजायचं. निघालो तर खरी घरी येऊन, ते पण एकदम सकाळीच. सध्या आवनीचा सीझन चालू आहे ना, म्हणून मग कुठं कल्टी मारता येत नाही. आपल्या व्हिडिओसाठी सकाळी सकाळी आलोय आणि सकाळी सकाळी धुकं असतं हे पण एक कारण आहे येण्याचं.
आपण धुकं तर दिसत नाहीये, लेट झालो का काय असं वाटू राहिलंय आता. झऱ्यांना एकदम थोडं थोडं पाणी आहे. तर चांगलाच पाऊस झाला असताना तर झऱ्या एकदम खळखळून व्हायला लागल्या असत्या. हळूहळू हळूहळू घाटाच्या वरती चाललोय आता. बघू वरतून कसा व्ह्यू येतो एकदम. घाटातलं सगळ्यात खतरनाक वळण हे एक आणि वरती एक आहे. इथे येताना जरा सांभाळूनच. एक तर हरसूल रायडर फार आहेत, त्यांच्यासाठी ही सूचना. आणि लागलं हे आता हे एक खतरनाक वळण. बऱ्याचशा नवीन ड्रायव्हरांना इथं वाढतात, म्हणजे फोर व्हीलर वाले वगैरे ते. वगैरे घाटात आंब्याचे झाडं फार आहेत. आता सध्या झाला आंब्याचा सीझनही संपला. वा, जसं जसं टॉपला जातोय तसा तसा इतका सुंदर व्ह्यू येतोय, एकदम खतरनाक. अजून तर टॉपला जायचं बाकी आहे. आपण तिथून बाकीचा व्ह्यू बघू. आणि हिरवळ बघा एकदा सगळीकड. तरी आता काय दुकान आहे, हे देवीचं मंदिर इथं.
तर पावसाळ्यात अजून आपले भरपूर प्लॅन आहेत. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण अजून भरपूर गड किल्ले, धबधबे वगैरे सगळं एक्सप्लोअर करणार आहोत. ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आत्ताच. निळी परी हरसूलला लाल परी नाही येत, निळी परी येते. लाल परी पण येते, पण ही सकाळची स्कूल बस आहे. व्ह्यू पहा तिकडं खाली धरण, खारुताई ते बघा गेली गेली गेली. तुम्हाला दिसली असेल काय माहीत, दिसली का नाही, पण मी बघितली. यार आपण आज काय दुकान आहे आपण मिस केलं. थोडं लवकर यायला पाहिजे होतं असं वाटू लागलं आता. खास करून जे बघण्यासाठी आलो तेच बघायला भेटतंय की नाही. वातावरण चेक करा मित्रांनो, तिकडे समोर बघा, एकच नंबर. आत्ता लागेल आपला सेल्फी पॉइंट. इथून व्ह्यू चेक करा, हा आहे सेल्फी पॉइंट. अरे यार आज तर काहीच नाही, धुकं वगैरे सगळं मिस केलं आपण. इथून व्ह्यू चेक करा, काय जबरदस्त आहे. खाली तिकडं जातेगावचं धरण, इथे एक आहे तलाव आणि हे वाघेरा घाटाचं सौंदर्य. ती तिकडे लालपरी चालली वरती.
वाघेऱ्या घाटातील सेल्फी पॉईंट बघा, निसर्गाची सुंदरता.
पावसाळ्यातच आपल्याला ही सुंदरता बघायला मिळते. बघा खाली बघा दरी आहे आणि तो तिकडचा व्ह्यू, घाटाचा डोंगर. अजून पाऊस पडला असता अजून तिकडं खूप छान दिसलं असतं. एकच नंबर. ते बघा.
चला पुढे जाऊ वरती. तर आपल्याला काय धुका वगैरे आज घाटात पाहायला नाही भेटला, जाऊ द्या, बॅड लक आपला. पण घाट तर एक्सप्लोअर केला. हो, इथं एक झिरा आहे, तो एनी टाइम म्हणजे त्याच्यामध्ये उन्हाळ्यात तरी पाणी राहत आहे. इथून व्ह्यू बघू आता आपण. चेक करा मित्रांनो, काय खतरनाक व्ह्यू इथलं का. हा आहे the beauty of Waghera Ghat. चला तर जाऊया पुढे. घाट चढलोयच आपण आता. जवळजवळ मित्रांनो चढलो घाट आपण आता. हा घाटावरचा टॉपचा पॉइंट, हे वाघेरेची शाळा.
चला तर मित्रांनो, आपल्याला वाघेरा घाटाच बघायचा होता, तोच एक्सप्लोअर करायचा होता, बघितला. आपण आता परतीच्या प्रवासाला लागू. तर मित्रांनो, हाच होता आजचा आपला व्हिडिओ आणि भेटू आपण आता नंतरच्या व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच आपला नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येईल.